राऊत साहेबाला मला असं वाटतं की या विषयात जास्त महत्त्व देऊ नये, नाहीतर उरले सुरले सगळे.
सोड रे, कोण तू? मावळच्या जनतेला विकत घेऊन तू आमदार झालाय. या अशा धमक्या द्यायच्या नाही.
रविवारी दुपारी मावळ तालुक्यातील कुंडमळा गावात इंद्रायणी नदीवरील पूल कोसळून चार जणांचा मृत्यू झाला आणि अनेक जण वाहून गेले. ही फक्त नैसर्गिक आपत्ती नव्हती, ही शासनाच्या बेफिकिरीची जिवंत साक्ष होती, असं म्हणत शिवसेनेचे ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी थेट पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्यावर घणाघात केला. संजय राऊतांनी एक पत्र ट्विट करत विचारलं, पूल कोसळतो, जीव जातात आणि पालकमंत्री अजूनही शांत. पुलासाठी निधी नाही, पण आमदार विकत घेण्यासाठी शंभर कोटी आहेत. ही टीका थेट अजित पवारांच्या अंगावर आली. पण मग काय, अजितदादा गटाचे आमदार सुनील शेळके पेटलेच. आमच्या मतावर संजय राऊत निवडून आले, राऊतांनी यात न पडलेलं बरं, नाहीतर उरले सुरले ठाकरे गटाचे आमदारही पळून जातील. हा इशारा म्हणजे एक थेट धमकीच.
आणि माझ्या मावळच्या जनतेला पैशामध्ये तोलू नका, नाहीतर माहिती आहे
काय नाहीतर काय,
नाहीतर उरले सुरले सगळे.
पण संजय राऊतांनी शेळके यांना झणझणीत उत्तर दिलं. मावळची जनता विकत घेऊन तू आमदार झालायस, आम्ही स्वाभिमानी लोक आहोत, धमकी देऊ नकोस. ते पुढे म्हणाले, तुझ्या मतदारसंघातील पूल कोसळतो आणि तू आमच्यावर बोट दाखवतोस. सत्ता आज आहे, उद्या नसेल. संजय राऊतांनी अजित पवारांनाही टोला हाणत म्हटलं, ते चोरून म्हणाले की सोडून, ते सर्वांना ठाऊक आहे. ह्यातून त्यांनी अजितदादांच्या डावपेचांवरही थेट बोट ठेवलं.
नाहीतर उरले सुरलेही तुमचे जातील.
अरे सोड रे, कोण तू? तू कोण? शंभर कोटी रुपये खर्च करून आलेला आमदार आहेस. मावळच्या जनतेला विकत घेऊन तो आमदार झालाय, आम्हाला माहीत नाही काय? हे असे आम्हाला धमक्या देऊ नका. गेलात ना अजित पवार बरोबर, शरद पवारांच्या पक्षातून निवडून आलात, अजित पवारांबरोबर गेलात, ठीक आहे. या अशा धमक्या द्यायच्या नाही. आम्ही प्रामाणिक लोक आहोत, आम्ही चोर लफंगे नाही आहोत. आमचा प्रश्न इतकाच आहे, तुमच्या मतदारसंघामध्ये अजितदादा पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यामध्ये इंद्रायणी नदीवरचा एक पूल कोसळला, लोक वाहून गेले, तुम्ही एक पूल बांधू शकत ना आमदार? हा, तुम्ही दोन तीन वेळा आमदार आहात ना, बघा किती वेळा आमदार आहात. अनेक काळापासून तो पूल बंद आहे, पर्यटकांना बंदी आहे, तरी तिथे पर्यटक जात होते. काय करताय? तुमचं लक्ष कुठे आहे? लोकप्रतिनिधी म्हणून तुमचं लक्ष पाहिजे. पालकमंत्री फक्त टॉवर्स उभे करतायत पुण्यामध्ये तुमचे.
ही दुर्घटना एक दुःखद घटना असून राजकारणी मात्र जबाबदारी झटकून एकमेकांवर आरोपांचे पूल टाकतायत. जनतेच्या सुरक्षेच्या पुलावर आता राजकीय शब्दांचा पाट वाहतोय आणि हा पूल खऱ्या जबाबदारीच्या दिशेनं पोहोचतो का हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तुमचं यावर मत काय?
कोण जास्त जबाबदार वाटतो तुम्हाला? प्रशासन, आमदार की पालकमंत्री? आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. Bureau report, Maharashtra news twenty four.